Shree Swami Samarth सर्वांना. स्वामी भक्त हो, उद्या एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी Gurupornima आहे. आपल्या जीवनात चांगला गुरु मिळणं हे भाग्याचं लक्षण आहे. आध्यात्मिक मार्गात गुरुचं महत्त्व असाधारण आहे. गुरुविण कोण दाखविल वाट असे म्हटलं जातं. रोजच्या जीवनात, शिक्षणात व इतर क्षेत्रात योग्य मार्गदर्शन म्हणजेच चांगला गुरु मिळणं हे खूप महत्त्वाचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की भगवान शंकरांनाच गुरु कसे करावे. त्याआधी तुम्हा सर्वांना एक विनंती आहे की माझा चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर कृपया माझा चॅनल सबस्क्राईब करा. तर आता घरच्या घरीच भगवान शंकरांना गुरु कसे करावे? सर्वप्रथम आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी रोजची देवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर भगवान शंकरांच्या फोटोसमोर बसून तुम्हाला बोलायचं आहे, त्यांच्यापाशी प्रार्थना करायची आहे की हे देवादिदेव शंकरा, आजपासून मी तुम्हाला माझा गुरु मानत आहे, कृपया मला तुमचा शिष्य म्हणून स्वीकार करा. हे देवादिदेव शिवशंकरा, आजपासून मी तुम्हाला माझा गुरु मानत आहे, कृपया मला तुमचा शिष्य म्हणून स्वीकार करा. असे तुम्हाला तीन वेळा म्हणायचं आहे त्यांच्यापाशी. हे म्हणून झाल्यानंतर पाच मिनिटं बसायचं आहे. मनातल्या मनात हर हर महादेवचा जप कराय करायचा. ते करून झाल्यानंतर तुम्हाला भगवान शंकरांचे धन्यवाद करायचे आहेत की हे देवादिदेव शिवशंकरा, मी तुमचा धन्यवाद करतो की तुम्ही मला शिष्य म्हणून स्वीकार केले आहेत. आता त्यानंतर हे सगळं करून झाल्यानंतर तुम्हाला ही सगळी पद्धत ब्रह्मांडात घोषित करून दाखवायची आहे, म्हणजे ब्रह्मांड घोषणा करायची आहे. ती कशी करायची तर दोन्ही हात वरती करायचे आणि बोलायचे की आजपासून मी भगवान शिवशंकरांना माझे गुरु मानले आहेत आणि त्यांनी मला त्यांच्या शिष्यरूपी स्वीकार केलेला आहे. हे सुद्धा तुम्हाला तीन वेळा बोलायचं आहे. आता हे तीन वेळा कशासाठी बोलायचं आहे की तुमच्या आजूबाजूच्या ज्या काही वाईट शक्ती असतात, पीडा असतात, ज्या तुम्हाला विनाकारण त्रास देतात, त्यांना ही गोष्ट कळते. मग ते जे तुम्हाला विनाकारण त्रास देत असतात हा त्रास बंद होतो. ते सुद्धा तुम्हाला घाबरायला लागतात की आजपासून तुम्ही शिवशिष्य आहात, मग तुम्हाला त्रास दिला तर त्यांचं काही खरं नाही बाबा. हे झालं गुरु कसं करायचं घरच्या घरी, ही सर्व सरळ आणि सोपी पद्धत. आता रोजच्या पूजेमध्ये तुम्हाला हे रोज बोलून दाखवायचं आहे भगवान शिवशंकरांना की भगवान शंकरा, देवादिदेव शिवशंकरा, तुम्हीच माझे गुरु आहात आणि मी तुमचा शिष्य आहे. कळत न कळत माझ्याकडनं जर का काही चूक भूल झाली असेल, सेवा करण्यात काही राहिलं असेल तर मला क्षमा करा, पण मला तुमच्या चरणी स्वीकार करा.
हे करून झाल्यानंतर आता रोजची तुम्हाला सेवा काय करायची आहे, म्हणजेच गुरुसेवा काय करायची आहे. तर भगवान शिवशंकर तुम्हा सर्वांना माहीतच आहेत, हे किती भोळे आहेत. त्यांना फक्त एक लोटा जल आणि काही बेलपत्र जरी तुम्ही अर्पण केले मनोभावे तरी ते अगदी खुश होऊन तुम्हाला त्याचं फळ देतात. अशी म्हण आहे आणि असं मानलं जातं की भगवान शंकर त्यांना जर का आपण एक छोटीशी सुपारी जरी वाहिली ना तरी त्याचं कर्ज ते तसंच ठेवून घेत नाहीत, त्याचं ऋण देखील ते ठेवून घेत नाहीत. उलट भरभरून तुम्हाला काही असेल, तुमची मनोकामना असेल, इच्छा असेल ती पूर्ण करतात, भरभरून तुम्हाला देतात. आता रोजच्या सेवेमध्ये ही साधी आणि सोपी सेवा झाली आहे. त्यामध्ये तुम्हाला काही मंत्रजाप करायचा असेल तर तुम्ही रोज तीन माळा महामृत्युंजय मंत्राचा जाप करू शकता किंवा अगदीच ओम नमः शिवाय याचा जाप करू शकता. रोज आता ही सेवा तुम्हाला जसं जसं की मी बोलले की भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावर घरात पिंड असते त्याच्यावरती तुम्ही एक लोटा जल अर्पण करा किंवा दुधाचा अभिषेक करा, बेलपत्र वाहा. अगदी तुम्हाला रोज नाही जमलं तर कमीत कमी सोमवारच्या दिवशी किंवा अमावस्या येते, पौर्णिमा येते त्या दिवशी तरी तुम्ही शिवमंदिरात जा, दुधाने अभिषेक करा पिंडेवरती, बेल अर्पण करा. अगदी काहीच नसेल तर एक लोटा जल तरी अर्पण करा, म्हणजे तुमची सेवा त्यांच्यापर्यंत पोचेल आणि गुरु शिष्याचं नातं हे आणखीन घट्ट होईल. असे म्हणतात की आपले गुरु आपल्याला कधीच कुठल्या गोष्टीची कमी पडून देत नाही. आपण मागायच्या आधीच ते आपल्याला सगळी गोष्ट देतात. एखादी गोष्ट कमी असेल तर त्याची उणीव गुरु निश्चित भरून काढतील हा विश्वास ठेवावा. तर आजसाठी एवढेच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. Shree Swami Samarth. धन्यवाद.